आज रविवार दिनांक 4 ऑगस्टला आहे आषाढ अमावस्या किंवा दर्श अमावस्या. पण या दिवशी आपण अनेक जण मोठ्या प्रमाणावरती दीपपूजन करत असतो, त्यामुळे याला अनेक जण दिव्यांची अमावस्या किंवा दीप अमावस्या या नावाने सुद्धा ओळखतात. या आषाढ अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करण्याची पद्धत आहे, त्यामुळे आपण सर्वजण या दिवशी आपल्या घरातील जे काही छोटे मोठे वापरात असलेले ठेवणीतले दिवे, सर्व प्रकारचे दिवे काढून घासून पुसून स्वच्छ करून दिव्यांची पूजा करत असतो. तसेच या दिवशी मोठ्या प्रमाणावर दीप प्रज्वलन सुद्धा केले जाते. पण या दिव्यांबरोबरच आपल्याला मुख्य ठिकाणी सुद्धा 2 दिवे लावायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते, कायम टिकून राहते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो. त्यासाठी आपल्याला 2 दिवे लावायचे आहेत. तर ते दिवे कुठे लावायचे हे मी तुम्हाला सांगते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अमावस्या ही शनिवारी 3 तारखेला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनंतर सुरू झाली आहे. ती रविवारी 4 तारखेला सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि आपल्याला जे काही उपाय करायचे असतील किंवा दिव्यांची पूजा करायची असेल तर ती आपल्याला रविवारी 4 तारखेलाच करायची आहे, कारण अमावस्येने तो दिवस बघितलेला आहे, त्यामुळे त्या संपूर्ण दिवसामध्ये आपण दीपपूजन करू शकतो. तर अमावस्या ही काय अशुभ तिथी नाही, तर या दिवशी उलट आपण लक्ष्मीचं पूजन करत असतो. या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, पण ती लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला काही ना काही उपाय करावे लागतात. तर आज आहे दीप अमावस्या. तर या दिवशी रोजच्या देवपूजेबरोबरच आपल्या घरामध्ये जे काही दिवे असतील ते सर्व घासून पुसून स्वच्छ करून आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण रोज देवांची पूजा करतो तर अगदी त्याचप्रमाणे दिव्यांची पूजासुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. आणि मग हळूहळू अंधार पडायला लागला, सूर्य मावळला, जेव्हा तिन्ही सांजेची वेळ येते तेव्हा आपल्याला या दिवशी 2 दिवे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला आपल्याला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या दिवशी दीप अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा दिव्यांची आरास करू शकता. पण मात्र दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला 2 दिवे लावायला विसरू नका, कारण ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्याचबरोबर अमावस्येला आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं. तर अमावस्या म्हणजे काय, तर फक्त या दिवशी आपल्याला चंद्रदर्शन होत नाही. ही रात्र ही काळोखी रात्र असते आणि या काळोख्या रात्रीचा अंधार दूर करण्यासाठी आपण या दिवशी दीप प्रज्वलन करायचं असतं. माता लक्ष्मीला अंधार अजिबात आवडत नाही. जिथे प्रकाश आणि स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी निवास करते. त्यामुळे आपल्या घरातही माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा म्हणून आपण या दिवशी दीप प्रज्वलन करायचं आहे, म्हणजे तिला कुठेही अंधकार दिसणार नाही.
या दिवशी दीप प्रज्वलन केल्यानंतर दिव्यांकडे आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तर आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथे उंबरठ्याच्या बाहेर आपण जिथे स्वस्तिक किंवा लक्ष्मीची पावले काढतो तर त्या ठिकाणी आपल्याला तांदळाच्या राशी ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण 2 दिवे दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. मग ते तुम्ही तुपाचे देखील लावू शकता किंवा तेलाचे लावले तरीही चालतील. असे केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या घरातील वातावरण चांगले राहील, घरामध्ये एक प्रकारे सकारात्मकता येईल आणि घरामध्ये वादविवाद होणार नाहीत. तर ही गतहारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर या दिवशी मांसाहार न करता आपण लक्ष्मीपूजन त्याचबरोबर लक्ष्मीच्या आगमनासाठी अशी काही तयारी केली तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. कारण अमावस्या काळामध्ये लक्ष्मीपूजन करणं त्याचबरोबर लक्ष्मीसाठी काही उपाय करणं हे खूप शुभ मानलं जातं. कारण दिवाळीमध्ये जेव्हा आपण सर्वात मोठं लक्ष्मीपूजन करतो तर ते आपण अमावस्या काळातच करत असतो. म्हणजे लक्ष्मीपूजनाची वेळ ही अमावस्या काळातच दिलेली असते. त्यामुळे या अशा अमावस्येच्या दिवशी जर आपण लक्ष्मीचं पूजन केलं किंवा लक्ष्मीच्या आगमनासाठी अशी काही तयारी केली तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता राहत नाही. कारण सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेल्या लक्ष्मीची पूजा या रात्री केली जाते. त्यामुळे या काळोख्या रात्रीचा अंधार दूर करून आपण सगळीकडे दीप प्रज्वलन करून लक्ष्मीला प्रसन्न करूया. तर हाच उद्देश असतो अमावस्येला दीप प्रज्वलित करण्याचा. तर या दिव्यांबरोबरच आपल्याला आपल्या तुळशीजवळ सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आवर्जून प्रार्थना म्हणायची आहे की शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हा श्लोक तुम्हाला संपूर्ण म्हणायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. यामुळे किंवा आपल्या घरामध्ये जे दीप प्रज्वलन केलेलं आहे त्यामुळे आपल्या घरामधील जी काही इडापिडा आहे ती टळून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. कारण आपल्या आयुष्यात प्रथम सूर्यनारायण आणि दीप प्रज्वलन या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण त्यामुळेच आपल्याला चांगली ऊर्जा मिळते आणि आपले आरोग्य उत्तम राहते. कारण आपल्याकडे कोणाचा वाढदिवस जरी असेल तरी निरांजनामध्ये दिवा लावून त्या व्यक्तीला ओवाळले जाते, त्या व्यक्तीचे औक्षण केले जाते. कारण त्या व्यक्तीचे आयुष्य सुद्धा दिव्याप्रमाणे उजळून निघावे, त्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, दिव्याप्रमाणेच तेज त्या व्यक्तीला लाभावे, हा यामागचा हेतू असतो. या लक्ष्मीपूजनाबरोबरच अमावस्या ही तिथी पितरांची तिथी म्हणून सुद्धा ओळखली जाते. त्यामुळे या आषाढ अमावस्येला काही ठिकाणी पितृतर्पण सुद्धा दिले जाते. काही जण एक दिवा या दिवशी पितरांसाठी सुद्धा दान करतात.
जर तुम्हाला सुद्धा पितरांसाठी एखादा दिवा दान करायचा असेल तर तुम्ही सुद्धा दक्षिण दिशेला तोंड करून एखादा कणकेचा दिवा किंवा पंती तुम्ही त्या दिशेला तोंड करून पितरांसाठी दान करू शकता. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी पितरांच्या स्मरणार्थ एक दीप प्रज्वलित केला जातो, त्यामुळे पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे मानले जाते. पण मात्र रोजच्या देवपूजेबरोबर, दिव्यांच्या पूजनाबरोबर आणि तुळशीच्या दिव्याबरोबरच आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावरतीही 2 दिवे लावायला विसरू नका, कारण हेच दिवे मनातील अंधार, नैराश्य दूर करून सुखद आणि पवित्र वातावरणाची निर्मिती करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिव्यांच्या पूजनाबरोबरच इतर कुठे दिवे लावायचे आहेत याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.